नमस्कार. इकडे भूमी विचार करत असते, नेमका अपघात कोणी घडवून आणला असेल. आता हा अपघात बहुतेक रागिणीनेच घडवून आणला असेल, कारण रागिणीने ह्याच्या आधी मला आणि आकाशला मारण्याची पूर्ण तरतूद केलेली होती. तरतूदच काय, मारलीच होती, पण त्यातनं सुद्धा आम्ही वाचलो होतो. आता ही साळसूदपणाचा आव आणते, पण त्यामागे नक्कीच भयंकर चेहरा लपलेला आहे असा आता भूमी विचार करत असते. भूमीला असं वाटत असतं की आता मला लवकरात लवकर चांगला पुरावा मिळू दे आणि त्या पुराव्यानिशी सिद्ध करता आलं पाहिजे की यामागे रागिणी आत्याच आहे. आता तेवढ्यात भूमी विचार करत असताना तिला मानसीचा कॉल येतो. भूमी फोन उचलते आणि म्हणते, बोल मानसी, काय झालं? त्यावेळी मानसी म्हणते, ताई मला ना पटकन भेटायला आपल्या रोजच्या जागेवर. त्यावर भूमी म्हणते, अगं काय झालं पण? त्यावर मानसी म्हणते, खूप आनंदाची बातमी आहे. ते ऐकल्यावर भूमी खुश होते. भूमी खुशीत बाहेर निघणार तेवढाच संकर्षण आडवा येतो. संकर्षण म्हणतो, काय भूमी, कुठे चाललीस आता? त्यावेळी भूमी म्हणते, माझं एक काम आहे. संकर्षण म्हणतो, आता तू नाही जाऊ शकत, माझं काम कर पहिलं. त्यावेळी भूमी म्हणते, तू तुझं काम कर, मला तुझं काम करण्यात इंटरेस्ट नाही, माझं काम महत्त्वाचं आहे, मी तिकडे जात आहे. आणि संकर्षणला झापून आता भूमी बाहेर पडलेली असते आणि ती तडक मानसीला भेटायला येते. आता संकर्षण भूमीच्या पाठीवरच असतो, पण भूमीला काही माहिती नसतं. आता मानसीला भूमी भेटते आणि मानसी म्हणते, ताई हे घे, दोन पेनड्राईव्ह आहेत, ह्या दोन पेनड्राईव्ह आपल्या बाहेरच्या पॅसेजमधले आहेत. त्या सी सी टी व्हीमध्ये तुला नक्कीच कळेल की नक्की गाडीचे ब्रेक फेल कोणी केले होते आणि तुमचा ॲक्सिडेंट व्हावा असं कोणाला वाटत होतं, त्यामागचा नेमका मास्टरमाइंड कोण आहे ह्या पेनड्राईव्हमध्ये तुला कळेल. आता तुझ्या लक्षात येते ना मी कशासाठी बोलवली होती? भूमी म्हणते, वा वा मानसी, तू खूपच छान काम केलेलं आहेस. आता मानसीकडून भूमीने ते दोन पेनड्राईव्ह घेतलेले असते आणि आता भूमी घरी आलेली असते. घरी आलेली भूमी लगेच संकर्षणचा लॅपटॉप घेते आणि लॅपटॉपमध्ये ते पेनड्राईव्ह जॉईन करते आणि नेमकं कोणी अपघात केलं आहे हे बघण्यासाठी C C T V open करते. आता C C T V footage open झालेलं असतं, त्यामध्ये भूमीला असं दिसतं की रागिणी ही एका माणसासोबत बोलत असते आणि ते बोलणं झाल्यावर तो माणूस जातो आणि आकाशच्या गाडीमध्ये बसतो आणि काहीतरी करतो. काही वेळाने तो बाहेर येतो. बाहेर आल्यावर तो रागिणीला म्हणतो, मॅडम आपलं काम झालेलं आहे. त्यानंतर रागिणी म्हणते, वा वा शाबास. त्यानंतर रागिणी काही पैसे त्याच्या हातात देते आणि म्हणते, जा आत्ताच्या आत्ता तू हे शहर सोड. आता तो माणूस निघून गेलेला असतो. आता हे सगळं सी सी टी व्हीत बघून भूमीच्या लक्षात आलेलं असतं. ती म्हणत असते, मला वाटलंच होतं हे ह्याच्या मागे रागिणी आत्याच असणार. रागिणी आत्या इतकी कपटी आणि नीच बाई ह्या जगात नसेल. आता मी या बाईला सोडणार नाही, काही असो, आताच्या आत्ता या बाईला जाब विचारला पाहिजे असं म्हणून भूमी आता महाजनांच्या घरी यायला निघते आणि घरी येऊन आकाशला मोठमोठ्याने आवाज देते आणि म्हणते, आकाश आकाश बाहेर ये आणि मला तुला काहीतरी महत्त्वाचं दाखवायचं आहे. आता आकाश बाहेर आलेला असतो. आकाश आता ते भूमीने दाखवलेलं फुटेज बघतो आणि आता आकाश रागिणीचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.